दक्षिण सोलापूरमधून महादेव कोगनुरेंनी गोतावळा निर्माण केलाय. राजकारणापलीकडील नाती जपणारा नेता, कार्यकर्ता अशी ओळख त्यांची तयार झाली आहे. त्यामुळेच काम कोणतेही असो, कुणाचाही दवाखाना असो की कुणाच्या सोयरिकीचे काम की कोण्या मुलाचा शैक्षणिक विषय, फोन करायला महादेव कोगनुरे म्हणजे हक्काचा माणूस. यामुळेच त्यांचा फोन सातत्याने खणखणत असतो. आपल्या प्रश्नांचे उत्तर तत्परतेने महादेव कोगनुरे सोडवू शकतात असा विश्वास त्यांच्या कार्याने तयार झालाय. याचाच प्रत्यय म्हणजे हत्तूर येथे 27 नोव्हेंबर रोजी बेळुरे यांच्या घरात गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन 4 जण जखमी झाले होते. तसेच त्यांचे आर्थिक नुकसान झाले होते. कुटुंबाची परिस्थिती नाजूक असल्यामुळे पोट भरावं की उपचार करावा असा गंभीर प्रश्न उभा होता. आज MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी कुटुंबाची भेट घेत त्यांना संसारोपयोगी साहित्य व आर्थिक मदतीचा हात देऊन सामाजिक बांधिलकी जोपासली आहे.
नमस्कार, मी बनशिद वडरे, महादेव बोळुरे यांचा मामा. गेल्या 15-20 दिवसा पाठीमागे जी एक दुःखद घटना घडली गॅस स्फोटचा, त्या निमित्त घडलेल्या घटनेमध्ये घटनास्थळी जेव्हा घटना महादेवजी कोगनुरे साहेब, सागर सिमेंटचे व्यवस्थापक यांच्या कानी पडता क्षणी त्यांनी हॉस्पिटलला आणि इथं प्रत्यक्ष घटनास्थळी येऊन आम्हाला वेळोवेळी धीर देण्याचा प्रयत्न केला आणि आज येथे प्रत्यक्षात येऊन संसारोपयोगी ज्या वस्तू आहेत त्या देखील आमच्यासाठी उपलब्ध करून देण्याचा मोठा योगदान त्यांनी केला. त्याबद्दल मी मनस्वी त्यांचा प्रथमतः आभार मानतो. अशा दुःखद प्रसंगी असे समाजोपयोगी लोक जेव्हा मदत करतात तेव्हा आमचा धीर अजून या दुःखातून पुढे येत आहे. पण मी वारंवार शासनाच्या दरबारी गेल्या अनेक दिवसापासून या दुःख घडलेल्या घटनेचा पाठपुरावा करताना आज तयागत आम्हाला कोणत्याही प्रकारचा शासकीय अनुदान किंवा शासनाच्या वतीनं कुठल्याही स्वरूपाचा मदत अद्यापही मिळालेला नाही. त्याबद्दल मी माननीय आमचे तहसीलदार साहेब असतील, या जिल्ह्याचे कलेक्टर साहेब असतील आणि या प्रसंगी ज्या ज्याही शासकीय यंत्रणा आहेत त्या सर्वांनी या प्रसंगाकडे अतिशय गांभीर्याने घेऊन वेळोवेळी लक्ष देऊन या घटनेचा पाठपुरावा करावा आणि यांना योग्य ती जे काही मदत शासनाच्या वतीने करण्यात येईल त्या सर्व मदतीचा सोय या कुटुंबाला करावा. वेळीच या घटनेकडे जर शासनाने दुर्लक्ष केलं तर आम्ही हत्तूरच्या सर्व सहकारी मित्र परिवार आणि या गावातील तरुणांनी योग्य ती आंदोलनाचा इशारा आम्ही या ठिकाणी शासनाला देतो आणि गॅस कंपनीला देखील आम्ही असे आवाहन करतो की वेळीच आपण या घटनेविषयी योग्य ती दखल घेऊन झालेल्या नुकसानाची भरपाई करून द्यावी.